रितेश देशमुखने घेतली राखीची शाळा, रुचिता आणि राखीमध्ये झाला नवीन राडा. तर कलर्स मराठीवर बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच अगदी पहिल्या दिवसापासून आपण घरामध्ये नवनवीन राडे बघितले, सदस्यांमध्ये होणारे वादसुद्धा आपण बघितले आणि अशातच कलर्स मराठीनं आता भाऊच the case special एपिसोडचा एक प्रोमो शेअर केला आहे. त्या प्रोमोमध्ये रितेश देशमुख राखी सावंतची शाळा घेत आहेत, कारण की राखीनं गेल्या हफ्त्यामध्ये घरामध्ये अगदीच गोंधळ उडून ठेवला आहे. मग अगदी ते बेडवर घाण करणं असो किंवा रुचितावर पाणी टाकणं, राखीची जी हरकते आहेत ते रितेश देशमुखला अजिबात आवडली नाही आहेत. म्हणूनच रितेशने राखीची शाळा घेतली आहे आणि अशातच रुचितानं संधी साधली आणि राखीवर वार केला. रुचिता म्हणाली की तू प्रत्येक वेळेला असंच करते, तू तुझी चूक तुला कळूनच देत नाहीस. अशातच राखी म्हणते की मी काहीतरी करते बिग बॉसमध्ये आणि तू काय करतेस, तू तर लवलपाटाच करतेस. आणि अशातच रुचिताची सनकते. रुचिता म्हणते की मी काहीही करेन, तुला काय करायचं आहे, मी लवलपाटा करेन नाही तर दुसरं पण काही करेन. आणि अशातच या दोघींचं वाजतं. तर तुम्ही आजच्या एपिसोडसाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.